सोलापुरात आज पशुपालक, शेतकरी आणि सामाजिक संघटनेच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली आणि जिल्हा परिषद पूनम गेटसमोर नेत्यांची भाषणं झाली. या मोर्चाला अनेक संघटना आणि पक्षांनी पाठिंबा दिला. यावेळी स्टेजवर चेतन नरोटे, आडम मास्तर, फारुख शाब्दी, बबलू गायकवाड, रियाज हुंडेकरी, शौकत पठाण यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते.
अनेक लोकांच्या रात्री 10, 11, 12 वाजता माझी गाडी ह्या ठिकाणी पकडलेली आहे, माझी गाडी ह्या टोल नाक्यावर पकडलेली आहे, माझी गाडी पोलीस चौकीला घेऊन गेलेली आहे. अनेक शेतकरी आम्हाला फोन करत होते. तो आवाज म्हणजे हा आवाज आहे. या ठिकाणी अनेक मुद्दे ऐकले. एका ठराविक विशेष समाजाला टार्गेट करण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल, काळजी करू नका. व्यासपीठावर सगळे बसताना आम्ही तुमच्या बरोबर आहे. मी आपल्याला सगळ्यांना आव्हान करू इच्छितो की हा लढा आता आरपारचा झाला पाहिजे. केवळ मशानभूमीमध्ये गेल्यानंतर हा माणूस किती चांगला होता आणि मशानभूमीच्या बाहेर आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी विसरून जातात. मग आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, इथे व्यासपीठावर अनेक लोक आलेले आहेत. आपली देखील कृती समिती या ठिकाणी नेमली पाहिजे. ज्या ठिकाणी ही गाडी अडवली तर आपले देखील लोक त्या ठिकाणी पोहोचले पाहिजेत.